या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने आता जोरदार रणधुमाळी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे उद्योगमंत्री व रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील आपली कंबर कसली आहे. त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना वेगवेगळ्या विषयावर आपलं परखड मत व्यक्त केलं. ईव्हीएमच्या बाबत सामनामधून केलेल्या टीकेला उत्तर देताना ते म्हणाले, लोकसभेला निवडून आले तेव्हा विरोधकांनी टीका केली नाही, विधानसभेला पराजय झाला तर टीका, तसेच वोट चोरी झाली असा दावा विरोधक करतात, पण बिहारमध्ये पासष्ट लाख मतं बाजूला केल्यानंतरही लोकांनी पंतप्रधान मोदी यांना स्वीकारलंय असं सांगत आता तो विषय मागे पडल्याचं त्यांनी सांगितलं. तर सुषमा अंधारे यांचा समाचार घेताना माझ्यासाठी सुषमाताई अंधारे हा विषय संपलेला आहे. मी उलटा जर त्यांना प्रश्न केला तर त्यांची अडचण होईल, त्यामुळे त्यांच्या टीकेवर किंवा ट्विटरवर मी बोलणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येत असतील तर भास्कर जाधव आणि रमेश कदम का एकत्रित येऊ शकणार नाहीत असं म्हणत चिमटा काढला. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याबाबत सुरू असलेल्या चर्चेवर भाष्य करताना सामंत म्हणाले की कालच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी पंधरा मिनिटे गप्पा मारल्या, त्यामधूनच लक्षात येईल की माध्यमांमध्ये आलेली बातमी ही पूर्णतः वेगळी आहे.